KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
लिंग जय लिंग जय लिंग जय मंगल चिल्लिंग. करदीपानिबलिंग वरबिंदु गुणिलिंग बिंदु गुणिलिंग सुरचिर शिवरुचिलिंग जयलिंग जयलिंग. ಭುವನಮಯ ಪತಿಲಿಂಗ ಭಾವಕ ಮದ್ಗುರುಲಿಂಗ ಭುವನಮಯ ಪತಿಲಿಂಗ ಭಾವಕ ಮದ್ಗುರುಲಿಂಗ ಭಾವಕ ನವೋ ಮಹಾಲಿಂಗ ಭಾವಕ ನವೋ ಮಹಾಲಿಂಗ ಜಯಲಿಂಗ ಜಯಲಿಂಗ. ಶಿವಯೋಗಿಷ್ಟದಲಿಂಗ ಶಿವಹೃದಯ ಪ್ರಭುಲಿಂಗ ಶಿವಯೋಗಿಷ್ಟದಲಿಂಗ ಶಿವಹೃದಯ ಪ್ರಭುಲಿಂಗ ಶಿವಯೋಗಾಲಯಲಿಂಗ ಶಿವಯೋಗಾಲಯಲಿಂಗ ಜಯಲಿಂಗ ಜಯಲಿಂಗ. ಸರ್ವಮಂಗಲಃ ತ್ರಯೋ ಸಂಸ್ಮರಣಾರ್ಥಕುಂಸಾಂ ಸರ್ವತೋ. ಶ್ರೀ ಗುರು ಕಪಿಲೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ ಕಿ, ಪಂಚಾಚಾರ್ಯ ಮಹಾರಾಜ ಕಿ, ಮಹಾತ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ ಕಿ, ಯಡಿಯೂರ ಸಿದ್ಧಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ ಕಿ, ಹಾನಗಲ್ಲ ಕುಮಾರೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ ಕಿ.
श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा अलोट भाविकांच्या उपस्थितीत थाटात संपन्न. टाळ मृदंगाच्या साथीने भक्तिमय वातावरणात पालखी ग्रामभ्रमणाने यात्रेचे सांगता संपन्न. मुरुम दिनांक एकवीस. उमरगा तालुक्यातील मुरुम येथे श्रावण मासात ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा महोत्सव थाटात संपन्न झाला. प्रतिवर्षाप्रमाणे यात्रेनिमित्त जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनात युवा नेते प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवमहापुराणाचे आयोजन करण्यात आले होते. पुराण प्रवचक शटस्थल प्रबोधक पूज्य श्री अन्नदानेश्वर स्वामीजी यांच्या मधुर वाणीने संगीतकार गानरत्न अशोकय्या हिरेमठ, तबलावादक अशोक पटारा यांच्या संगीत साथीने दिनांक अठ्ठावीस जुलै ते वीस ऑगस्ट पर्यंत शिवमहापुराण सोहळा पार पडला. या प्रसंगी असंख्य महिला भगिनी भाविक भक्तांनी पुराणाचे लाभ घेतले. दिनांक एकवीस वार गुरुवार रोजी श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन पालखीचे ग्राम भ्रमणानंतर यात्रेचे सांगता संपन्न झाले. दिनांक वीस रोजी रात्री बारा वाजून दहा मिनिटाला अग्नी पेटवण्यात आले. सकाळी अतिशय भक्तिमय वातावरणात विधिवत पूजन संपन्न झाल्यानंतर पालखी पुरंत आणि सद्भक्तांच्या उपस्थितीत अग्निप्रवेश झाला. प्रारंभी श्री हनुमान चौकातून पालखी ग्राम ग्राम प्रदक्षिणासाठी सुरुवात झाले. अतिशय भक्तिमय वातावरणात पुरंत यांचे पारंपरिक खेळी, विविध भजने भजने मंडळे, विविध समाजाचे नंदी कोलचा उत्स्फूर्तपणे सहभाग होता. ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एकवीस वार गुरुवार रोजी जल्लोषात संपन्न झाले. सकाळी दहा वाजता श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन पालखी अग्नी प्रवेश करून नगर प्रदक्षिणास सुरुवात झाली. श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन पालखीत असंख्य भाविक भक्त भक्तीत तल्लीन झाले होते. अष्टगी लोणी भोसगे परिवाराच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे त्यांच्या घरून वाजत गाजत कुंभकळस घेऊन आले. प्रारंभी अग्निप्रवेशानंतर हनुमान चौकात श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यांच्या पालखीचे भक्तिमय वातावरणात व पुरंत खेळून पूजन संपन्न झाले. त्यानंतर पालखी नगर प्रदक्षिणासाठी निघाली. या दरम्यान असंख्य महिला भगिनी डोक्यावर कुंभकळस घेऊन ग्राम प्रदक्षिणामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर मुरुम शहरातील मातंग, परीट, सुतार समाजाचे मानाचे दिंडीचाही उत्साहात सहभाग झाला होता. शहरातील विविध भजनी मंडळानेही पालखीत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शहरातील सोनार गल्ली, अशोक चौक, भाजी मंडई, डोंगरे गल्ली, टिळक चौक, किसान चौक, सुभाष चौक, गांधी चौक या पालखी मार्गावर भाविक भक्तांनी रांगोळीने व त्याचबरोबर पालखी पूजन करून व पालखीवर पुष्पवृष्टी करून ठिकठिकाणी स्वागत केले. डोंगरे परिवाराच्या वतीने भक्तांसाठी दुधाच्या प्रसादाचे वाटप केले. गांधी चौकात दुर्गे परिवाराच्या वतीने चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मंदिर समितीच्या वतीने प्रदक्षिणादरम्यान सद्भक्तांना अल्पोपहार पाण्याची सोय करण्यात आली होती. टाळ, मृदंग, ढोल ताशांनी भक्तिमय वातावरणात श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन जयघोषाने मुरुम नगरीतून पालखी सोहळा हजारो नागरिकांच्या सहभागाने संपन्न झाले. सुभाष चौकातून पालखी गांधी चौकाकडे मार्गस्थ झाले. यावेळी धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांनी श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन पालखीचे दर्शन घेतले. कपिलेश्वर मंदिर देवस्थानच्या वतीने श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेनिमित्त दरवर्षी पुराणाचे आयोजन केले जाते. पालखी प्रदक्षिणानंतर यात्रा महोत्सवाचे सांगता संपन्न झाले. अतिशय भक्तिमय वातावरणात श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रा उत्साहात संपन्न झाले. यात्रा व संपूर्ण सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मंदिर समिती अध्यक्ष प्रशांत पाटील मित्रमंडळाच्या वतीने परिश्रम घेतले. शरण पाटील फाउंडेशनच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पालखी प्रदक्षिणानंतर हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.